नमस्कार मित्रांनो, मी धनज्योतमधनं धनराज बोलतो. कशा आहात मित्रांनो? मजेत ना? मजेतच राहायचं. <clears throat> आपल्या एका मित्राने एक छोटासा प्रोजेक्ट केला आहे तयार, एक हजार को पिल्ल एक हजार कोंबडींसाठी. तर खूप कमी पैशात झाला, एक सत्तर ऐंशी हजारामध्ये बनवला. आम्ही त्याला थोडंसं डोकं लावलं, कमीत कमी कसं करता येईल, कारण कसं काही शेतकरी कमी पैशात करायची सुरुवात तयारी असते आणि कमी पैशात हा बिझनेस चालू करायचा विषय असेल तर त्याच्यासाठी हा जो प्रोजेक्ट केला खूप बेस्ट आहे. तर बघा आता याच्यामध्ये कोंबड्या पण आहे. मी आज इकडे अंडे घ्यायला आलो होतो मित्रांनो, तर म्हणलं चला व्हिडिओ बनवूया आता कंप्लीट झाल्यानंतर. तर हे बघा, हा फ्री रेंज एरिया आहे, तिकडे ते शेड केलेलं आहे. हे बघा, याच्यामध्ये एक हजार पक्षी बसू शकतो मोठा मित्रांनो, आणि कमी खर्चात झाला हा विषय. हळूहळू जसं भाऊ म्हणे आता हळूहळू जसं माझं वाढेल तसं तसं मी करेल तयारी. हे बघा, हा फ्री रेंज एरियाचा हा बाहेरचा एरिया आहे. याला कसं केलेलं आहे, ही पाच फूट हाईट घेतलेली, पाच फूट दोन इंचाची चेनलिंक जाळी लावली. त्याच्यानंतर आपण हा गज यूज केला वरती, म्हणजे कसं कमी खर्चात होतं. हे पाच आणि हे चार फूट उंचीला गज त्याला जॉईंट केला आणि त्याला ही जाळी मारली. ही स्वस्त येते मित्रांनो, ही जाळी स्वस्त येते. तर ह्या अशा गोष्टी करून पण तुम्ही करू शकता, फक्त प्रॉपर लक्ष देणं. आणि शेड बऱ्यापैकी कमी खर्चात त्यांनी केलं आहे आणि छान झालं आहे. तर कसं वाटलं मित्रांनो सांगा कमेंटमध्ये. आणि ज्याला हा असा बिझनेस करायचा आहे कमीमध्ये, या आम्हाला भेट द्या. कमीत कमी कसं करता येईल तो विषय आम्ही डोक्यात घेत असतो. हे गेट आहे मित्रांनो, तर या भेट द्या अवश्य नाशिकमध्ये माझ्या फार्मला. माझा नंबर आहे त्र्याण्णव बावीस त्र्याहत्तर त्र्याण्णव बावीस डबल झिरो सत्त्याण्णव त्र्याण्णव बावीस त्र्याहत्तर डबल झिरो सत्त्याण्णव, Dhanjyot farm, Trimbakeshwar, Nashik. धन्यवाद मित्रांनो.